कोल्हापुरातील चिल्लर पार्टी विद्यार्थी चळवळीच्या वतीनं धनक चित्रपट दाखवण्यात आला. या चित्रपटासाठी जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी शाहू स्मारक भवनमध्ये उपस्थित होते. चित्रपटापूर्वी शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या क्रांतिकारकांना अभिवादन करून त्यांच्या जीवनावरील लघुपटही सादर करण्यात आला.
चिल्लर पार्टी विद्यार्थी चित्रपट चळवळीच्या वतीनं शहीद दिनानिमित्त शाहू स्मारक भवनमध्ये चित्रपट दाखवण्यात आले. मिलिंद यादव यांनी शहीद भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या क्रांतिकारकांबाबत माहिती दिली. त्यानंतर या क्रांतिकारकांच्या जीवनावरील लघुपट दाखवण्यात आला. तर दुसऱ्या सत्रात धनक हा चित्रपट दाखवण्यात आला. या चित्रपटासाठी उचगावच्या हेल्पर्स ऑफ the handicapped आणि समर्थ हायस्कूलच्या दिव्यांग विद्यार्थ्यांसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चित्रपटानंतर दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षकांचा आणि पालकांचा विशेष सत्कार करण्यात आला. या उपक्रमासाठी चिल्लर पार्टीचे मिलिंद नाईक, गुलाबराव घोरपडे, ओंकार कांबळे, अनिल काजवे, मिलिंद कोपर्डेकर, चंद्रशेखर तुदिगाल, संदीप आडनाईक यांनी नियोजन केलं.